आरक्षण आंदोलनात फूट या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. मीडियामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून अतिशय चवीनं बातम्या येत आहेत. काही त्याला मसाला लावून बातम्या देत आहेत की jarange patil एकाकी पडले, जरांगे पाटलांना टाळून मराठा समाजात आंदोलन करत आहे, मराठा समाजामध्ये आंदोलनामध्ये उभी फूट पडलेली आहे. म्हणजे अशा अनेक बातम्या या ठिकाणी एकांगी बातम्या दाखवण्याचा प्रयत्न काही इलेक्ट्रॉनिक चॅनल्स आणि काही प्रिंट मीडियासुद्धा दाखवत आहे. आता हा त्यांच्या स्वातंत्र्याचा भाग असेल किंवा आणखी त्यांना कोणी सांगितलं असेल किंवा ते कोणाची सुपारी घेऊन बोलत असतील, हा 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 वेगळा भाग, आपण तो सोडून देऊ, त्या त्यावर आपल्याला जास्त त्याची दखल घ्यायची गरज नाही. परंतु वास्तव काय आहे आपण हे पाहिलं पाहिजे. परवा कोल्हापूरमध्ये बेचाळीस संघटना एकत्र आल्या आणि त्यांनी मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारला. त्यांनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्यामध्ये आणि जरांगे पाटलांच्या मागण्यामध्ये पंच्याण्णव टक्के साधर्म्य आहे. मग मराठा समाजाच्या किंवा आंदोलनात फूट कुठं पडली हा एक मोठा प्रश्न आहे. आणि सगळ्यांचं ध्येय मराठा आरक्षण आहे. मग मराठा आरक्षणासाठी मराठे लढत असतील तर यात वावगं काय आहे? म्हणजे असं काय गंभीर घडलं की इथं फूट पडली, दोन गट झाले, चार गट झाले, एवढे नेते झाले. इथं नेतृत्वाचा प्रश्न नाही, इथं समाजाच्या न्यायाचा प्रश्न आहे. काही मंडळी जे भुजबळांची टीम, ज्यामध्ये प्रकाश शेंडगे असतील, भुजबळ असतील किंवा अजून काही लोक असतील, आता त्यांची नावं न घेतलेलीच बरी, तर हे असं म्हणतात की मराठा आरक्षणाचा पोपट मेलेला आहे. कधी सांगलीच्या एल्गार मेळाव्यामध्ये त्यांनी भाषणं केली आणि त्यांनी सांगितलं की मराठा आरक्षणाचा पोपट मेला. आता तो पोपट मृतावस्थेमध्ये होता हे मान्य करावे लागेल, परंतु या पोपटाला जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी एक नवसंजीवनी दिलेली आहे. त्याच्या पंखा आरक्षणाच्या पोपटामध्ये पोपटाच्या पंखामध्ये बळ दिलेलं आहे आणि आता हा आरक्षणाचा पोपट हा आता झेप घेत आहे या दिशेनं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा नव्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलनं मराठा आरक्षणासाठी केली जात आहेत आणि ही स्वागतार्ह आहेत. सरकारनं कुठल्याही पद्धतीनं हा आरक्षणाचा प्रश्न सोडवला पाहिजे. आता यामध्ये मतप्रवाह असू शकतात. काहींची मागणी आहे की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्या, काहींची मागणी आहे की आता जातीवाद झालेला आहे. आता जातीवाद कसा झाला हा एक मोठा प्रश्न आहे. मुळात जातीवाद कुठंच नाही, हे राज्यकर्त्यांनी निर्माण केलेलं थोतांड आहे आणि राज्यकर्त्यांचे काही बगलबच्चे हा जातीवाद झाला असा भास निर्माण करत आहेत. ही राजकीय बाब आहे. ॲक्च्युअल सामाजिकमध्ये गेलो तर आज मराठा, OBC किंवा सगळेच बांधव एकमेकांच्या ताटामध्ये जेवतात, एकमेकांच्या सोबत प्रवास करतात, एकमेकांच्या सहकार्यानं कामं करतात. मग कसला आला जातीवाद? असं कोणी सांगितलं जातीवाद? काही बोटभर घट या ठिकाणी काही बोटावर मोजण्या एवढ्या घटना सोडल्या तर कसला जातीवाद आहे? कुठं जातीवाद आहे? कोणाला दिसतो तो जातीवाद? मग का विनाकारण का द्वेष पसरवला जातोय? तर हा अजिबात कुठला जातीवाद नाही. इतरांनी जर आरक्षण त्या जातीसाठी मागताना जातीवाद नसतो तर मराठा मग आरक्षण मागताना जातीवादी कसा? हा मोठा प्रश्न आहे. बरं, आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत असावं असे अनेक निवाडे या ठिकाणी देशातल्या अनेक उच्च न्यायालयांनी आणि सर्वोच्च न्यायालयांनी दिलेले आहेत. इंदिरा साहनी प्रकरणामध्ये सांगितलं की आरक्षण मर्यादा पन्नास टक्के च्या आत असावी आणि विशिष्ट अपवादात्मक परिस्थितीत त्यात वाढ करते. मग ही विशिष्ट अपवादात्मक परिस्थिती मराठा समाजावर का लादायची? एखाद्या उंच डोंगरावर न्यायचं आणि मोठ्या खाईमध्ये लोटून द्यायचं, हे कशासाठी? जो न्याय इतरांना तो मराठा समाजाला द्या ना. सरळ सरळ आहे. ते भारताचे नागरिक आहेत, ते महाराष्ट्राचे नागरिक आहेत, ते काही परदेशातून आलेले नाहीत, ते काही परग्रहाहून आलेले नाहीत. मराठा समाजही या देशातला नागरिक आहे आणि राज्यघटनेतली जी प्रोव्हिजन आहे आरक्षणाची ते तेच मराठा समाजाला मिळालं पाहिजे. यात वावगं काय? अनेक जण म्हणतात की जरांगे पाटलाची मागणी ही बेकायदेशीर आहे, ती घटनेशी सुसंगत नाही, अशी अनेकांची मागणी आहे. तो त्यांच्या ज्ञानाचा भाग झाला, त्यांचं अगाध ज्ञान आहे. परंतु जरांगे पाटलाची मागणी ही न्यायाशी सुसंगत आहे. jarange patil हे न्यायालयाची भाषा बोलत आहेत. जे देशातले अनेक उच्च न्यायालय सांगतात, सर्वोच्च न्यायालय अनेक प्रकरण जे प्रकरणात जे सांगते की आरक्षण मर्यादा पन्नास टक्केच्या आत असावी, jarange patil पन्नास टक्केच्या आतलं OBC आरक्षण मागताय. काय चुकीचं आहे? कसं काय होऊ शकते ही मागणी बेकायदे बेकायदेशीर? स्वतःला घटनातज्ञ समजणारे सुद्धा हे सांगतात, उल्हास बापट सुद्धा हे सांगतात की आरक्षण हे पन्नास टक्केच्या आतच असावं. मग मग इथं प्रॉब्लेम आला कुठं, हा एक मोठा प्रश्न आहे. इंदिरा साहनी प्रकरण सांगतं की आरक्षण मर्यादा पन्नास टक्के असावी. OBC च्या राजकीय आरक्षणाचा पेच ज्या प्रकरणामध्ये आहे, अनेक प्रकरणं आहेत, त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्रातलं विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन आहे, त्यामध्ये ट्रिपल टेस्ट सांगितली, तीन चाचण्या सांगितले, स्वतंत्र आयोग असावा, एम्पिरिकल डेटा असावा आणि तिसरी मागणी कुठल्याही परिस्थितीत आरक्षण मर्यादा पन्नास टक्केच्या वर असू नये. आणि ह्या तीन ट्रिपल टेस्टची म्हणजे या तीन चाचण्यांची पूर्तता करूनच OBC ला आरक्षण त्या ठिकाणी पूर्ववत करण्याचा प्रयत्न सरकारने केला. आजही ते प्रश्न प्रलंबित आहेत. हे अनेक राज्याच्या उच्च न्यायालयाने सांगितलं की ह्याच पद्धतीचं आरक्षण असावं. मग आलं कुठं? आता काहींचं मत आहे की आम्ही शंभरपेक्षा जास्त निवाड्याचा अभ्यास केला आणि आम्हाला वरचं आरक्षण पाहिजे, आम्हाला क्युरेटिव्ह पिटिशन टिकवायचं. टिकवा ना, चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. मराठा समाजाला जो कोणी आरक्षण मिळवून देईल त्याचं मनापासून स्वागत आहे, त्याचा सत्कार केला जाईल ज्या दिवशी ते आरक्षण अबाधित राहील त्या दिवशी. मग जरांगे पाटलाची मागणी चुकीची काय? बरं, जरांगे पाटलांनी यातून काय घेतलंय का? काहीही मिळालेलं नाही. आजही त्यांचं पत्राचं घर आहे, आजही त्यांच्या पत्नीला खुरपायला जावं लागतं, का कापूस वेचायला जावं लागतं किंवा शेतात कामाला जावं लागतं दुसऱ्याच्या, तर त्यांची चूल पेटते. आणि हा बिचारा जवळपास पावणे दोन वर्ष झालं घरापासून बाजूला आहे. मग नेमकं अडचण आली कुठं? नेमकं त्यांच्यावर आरोप का होत आहेत? आणि जे कोणी सांगतात की जरांगेचे सहकारी फुटले, अहो फुटले नाही, त्यांना फोडलं गेलं, त्यांना आम्हीच दाखवलं गेलं. आणि जो ज्याचा त्याचा भाग आहे, त्या कोणाला कोणासोबत किती दिवस काम करायचं हा त्याचा त्याचा भाग आहे. विनाकारण नसलेले वाद का उरकू उकरून काढता किंवा का कशासाठी हे करा घडून आणता, हा एक मोठा प्रश्न आहे. आता काही सरकारचे लाभार्थी असतील किंवा सरकारकडून काही मंडळ महामंडळ मिळतील का किंवा अजून कुठं वर्णी लागेल का याचा ध्यास घेणारे काही असतील, तो ज्याचा त्याचा भाग आहे. परंतु आरक्षणासाठी जो कोणी लढतोय त्याचं इथं स्वागतच आहे. कुठलीही फूट पडलेली नाही आणि कुणीही लढू शकतो. आणि जरांगे पाटलांच्या माठी पाठीशी हा राज्यातील गरजवंत बांधव तितक्याच ताकदीनिशी उभा आहे, याचा वेळोवेळी प्रत्यंतर आलेला आहे.